वणी वाहतूक पोलिसांची फेरीवाल्यांवर दंडेलशाही तर मोठ्या व्यावसायिकांना सूट. मनसे वाहतूक सेनेची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. य यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरातील रस्त्याच्या कडेला लघु व्यवसाय करून उदरनिर्वाह करणाऱ्या फेरीवाल्यांवर वणी वाहतूक पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून अतिक्रमणाच्या नावाखाली शिवीगाळ व साहित्य जप्तीसारख्या दंडेलशाही कारवाया सुरू असल्याचा आरोप मनसे वाहतूक सेनेने केला आहे. या संदर्भात राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन देत संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. बेरोजगारीमुळे अनेक गरीब महिला व पुरुष रस्त्याच्या कडेला फळे, भाजीपाला व जीवनावश्यक वस्तू विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. मात्र वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी या व्यावसायिकांशी अर्वाच्य भाषेत बोलत त्यांचे साहित्य जप्त करत असल्याचा आरोप मनसेने निवेदनातून केला आहे. यामुळे लघु व्यावसायिकांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. मनसेने स्पष्ट केले की रस्त्यांवरील अतिक्रमणास पक्षाने कधीही पाठिंबा दिला नाही, पण अडथळा निर्माण करणाऱ्यांवर योग्य पद्धतीने समज देणे अपेक्षित आहे. फेरीवाल्यांवर आक्रमक कारवाई करताना दिसता, परंतु शहरातील दुकानदारांकडून होणाऱ्या अतिक्रमणाकडे मात्र वाहतूक पोलीस दुर्लक्ष करत आहेत, असा सवालही मनसेने उपस्थित केला आहे. मुख्य बाजारपेठेत एका दुकानासमोर चार वाहनांच्या जागी दहा ते बारा वाहने लावली जात असून यामुळे रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. शाळा सुरू झाल्याने गणवेश व इतर खरेदीसाठी गर्दी वाढली असून ग्राहकांनाही पायी चालणे कठीण झाले आहे. अशा वेळी वाहतूक पोलीस कोणतीही कारवाई करत नाही. यामागे काही विशेष गिफ्ट घेतली जात असल्याचा संशय मनसेने व्यक्त केला. तरी रस्त्यांवर व्यवसाय करणाऱ्यांना समज देऊन ताकीद द्यावी, परंतु त्यांच्याशी अर्वाच्य भाषा व असभ्य वर्तन करू नये. अशा कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, अशी जोरदार मागणी इर्शाद खान यांनी निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनाही देण्यात आली आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.